स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. बिहार येथील महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलनास कर्जतमधील बौद्ध समाजाच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला. यावेळी कर्जत प्रांत अधिकारी आणि कर्जत पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलं. कर्जतमधील बौद्ध समाजाच्या वतीनं कर्जत शहरातून मोर्चा काढत प्रांत कार्यालयात प्रांत अधिकारी प्रकाश सकपाळ आणि कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांना निवेदन देण्यात आलं. सदर निवेदनात बिहार राज्यातील बुद्धगया महाबोधी महाविहार हे संपूर्ण बौद्ध बांधवांचं अतिशय महत्त्वाचं प्रार्थनास्थळ असून ऐतिहासिक धरोहर आहे. देशाबरोबर जगातील अनुयायांच्या भावना याच्याशी जोडल्या आहेत. त्या अनुषंगानं येथील बौद्ध महाविहाराचे पावित्र्य जपणं हे आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे. परंतु त्या विहारामध्ये अनेक अशा घटना घडत आहेत की ज्यामुळे विहाराचे अस्तित्व धोक्यात आलंय. अशा पवित्र ठिकाणी अंधश्रद्धेला खत पाणी घालण्याचं काम बऱ्याच वर्षापासून होतंय आणि हा प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललाय. आणि या सर्वांचेच कारण म्हणजे येथील असलेला व्यवस्थापन समिती कायदा एकोणीसशे एकोणपन्नास हा आहे. या कायद्यामुळे येथील व्यवस्थापनेतील बौद्ध भिक्षू व्यतिरिक्त इतर सदस्य महाविहाराचे अस्तित्व धोक्यात येईल अशा गोष्टी सातत्यानं करतायत. या सर्व बाबी लक्षात घेऊन तमाम बौद्ध भिक्षुगण आणि बौद्ध उपासक अस्तित्वात असलेला व्यवस्थापन समिती कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध भिक्षूंकडे देण्यात यावं, याकरता भिक्षुगण गेले एकवीस दिवस उपोषण करत आहेत. याची सरकारकडून कोणतीही दखल घेतली जात नसून ती लवकरात लवकर घेऊन विषय मार्गी लावावा. या संदर्भातील प्रमुख मागण्या: अखिल विश्वातील बौद्ध धर्मियांचे सर्वोच्च धम्मस्थान महाबोधी महाविहार ब्राह्मणी कर्मकांडापासून मुक्त करून बौद्धांच्या हाती देण्यात यावं. बोधगया टेंपल अॅक्ट एकोणीसशे पन्नास रद्द करण्यात यावे. महाबोधी महाविहारात बौद्धिक कर्मकांड करून श्रद्धा भावना दुबरावणारे पांडे पुरोहित यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
बुद्धगयाचं हे महाबोधी विहार जे आहे, हे जे महाविहार आहे, हे पूर्वीपासूनच ब्राह्मणी व्यवस्थेच्या ताब्यात आहे आणि त्यासाठी पूरक असा कायदा एकोणीसशे एकोणपन्नासला केलेला आहे. हा कायदा जर रद्द झाला तर हे विहार आपोआप का होईना आपल्या बौद्ध लोकांच्या ताब्यात येऊ शकते. हे एक कारण. दुसरं असं की त्या ठिकाणी जी विटंबना होत आहे, बौद्ध धर्मात कर्मकांडाला अजिबात स्थान नसून सुद्धा त्या ठिकाणी जे कर्मकांडाचे प्रकार पंडित लोकांकडनं केले जातात त्याचा एक जाहीर निषेध या माध्यमातून आपण करत आहोत. आणि कर्जत तालुक्याच्या वतीने आपण आता एवढ्यातच दंडाधि दंडाधिकारी सरांना याबद्दल निवेदन दिलेलं आहे, जो की हा या कर्जतवासियांचा हा आवाज आहे, हा जो विरोध आहे, हा जो संताप आहे, हा प्रशासनापर्यंत पोहोचो आणि लवकरात लवकर ही विहार मठमुक्त हो, ही रास्त मागणी जी आहे.
परंतु या ठिकाणी ब्राह्मणवाद्यांनी ती जी शिकवण आहे ती हाणून पाडून प्रतिक्रांती केली आणि माणसाला आळशी बनवलं, त्याला कर्मकांड करायला भाग पाडलं. परंतु त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कर्मकांड होतात. ते कर्मकांड का होतात? कारण की हा बीटी ऍक्ट सांगतो की त्या ठिकाणी कर्मकांड केले पाहिजेत, अशा पद्धतीने त्या बीटी ऍक्ट मध्ये ते नमुने नमूद आहे. म्हणून आमची प्रमुख मागणी ही आहे की हा बीटी ऍक्टच रद्द झाला पाहिजे. हा ऍक्टच या सर्व सर्व गोष्टींशी कारणीभूत आणि सर्व मुळाशी हा ऍक्ट आहे, त्यामुळे हा ऍक्ट रद्द झाला पाहिजे. हा ऍक्ट रद्द होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन झाली होती.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.